आई माई या या या, खेळ सुरू झालाय पैठणीचा, खेळायला या, खेळायला या.
अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका हे पैठणी. अहो वहिनी वहिनी वहिनी, चला जिंका हे पैठणी. हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
हसायचा रुसायचा नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
बघा मदन भाऊजी आले, ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने झाले.
ताई माईंनी स्वागत केले.
सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे झाले.
पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा.
अरे पल्ला हा पुढचा गाठायचा, साऱ्यांना आनंद वाटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
आत वा, आत वा, आत वा. घेतला बाई एकदा त्यांचा.
नव खेळ नवा हा ढंग, लई खेळात भरणार रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग.
रंग.
मदन भाऊजी आपल्या संग, भान हरपून झाले दंग. रंगती संगीत खुर्चीचा, उखाणा लाजून घ्यायचा.
दारी होती देवळी, देवळीत होत्या पुसल्या. दारी होती देवळी, देवळीत होत्या पुसल्या. सतीशरावांच्या बहिणी श्वेताताईच्या मेळ्यामध्ये नाचले.
रंगती संगीत खुर्चीचा, उखाणा लाजून घ्यायचा.
खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा.
मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया, मानाच्या पैठणीचा.
आजूबाजूच्या जमल्या बाया, पहिलं बक्षीस हे जिंकाया.
सर्वप्रथम मी खरंच आभार मानते माननीय आमदार सौ shwetatai mahale patil ताई यांनी इथे मला बोलावलं. तुमच्या कुटुंबाचा मी भाग होऊ शकले आणि सिरियलमध्ये जरी मी मास्तरीणबाईंची भूमिका साकारत असले आणि शिक्षणाचं महत्त्व पटवून देत असले तरी आज मला स्त्री शक्तीचं मूर्तिमंत रूप दिसलं आणि तुम्हा सगळ्यांमध्ये ते रूप दिसलं आणि मला खरंच खूप छान वाटलं.